नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, टेक गुरु शंकर या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण माहे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यातील शालेय पोषण आहार पाककृती नियोजन कोणते वापरायचे, नवीन अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार की जुन्या जी आरनुसार तीन संरचित पाककृतीप्रमाणे, हे आज आपण बघणार आहोत व हे नियोजन कुठून कसे डाउनलोड करायचे हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. मित्रांनो, हा जी आर बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या पाककृतीमध्ये सुधारणा. मित्रांनो, हा जी आर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेला आहे. या जी आरनुसार मित्रांनो बघा, एकूण बारा पाककृत्या दिलेल्या आहेत. या या जी आरमध्ये आणि जुन्या जी आरमध्ये काय फरक आहे? जुना जी आर आहे अकरा जून दोन हजार चोवीसचा, त्याच्यामध्ये स्प्राऊट आणि तांदळाची खीर आणि एकूण बारा पाककृत्यापैकी मित्रांनो यामध्ये दहाच पाककृत्या अनिवार्य आहेत.
कमी केलेले आहेत.
इथे स्पष्ट दिलेलं बघा, अनुक्रमांक मुद्दा क्रमांक दोनमध्ये बघा, अनुक्रमांक एक ते दहा पाककृती वेगवेगळ्या दिवसासाठी निश्चित करण्यात याव्यात. तसेच प्रस्तुत अनु अनुक्रमांक एक ते दहा पैकी कोणत्याही दोन पाककृतीची निवड करून विद्यार्थ्यांना दोन आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देण्यात यावे. ओके, तिसरा मुद्दा बघा, उपरोक्त पाककृतीमधील अनुक्रमांक अकरा अंडा पुलाव व अनुक्रमांक बारा गोड खिचडी आणि नाचणी सत्व या पाककृती पर्यायी दिलेल्या आहेत. मित्रांनो, पर्यायी स्वरूपात देण्यात येत आहे. केंद्र शासनाने स्नेह स्नेह भोजनाद्वारे योजनेअंतर्गत लोकसहभाग वाढविण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार शाळा व्यवस्थापन समितीने सदर दोन पाककृत्या म्हणजे अकरा आणि बारावी याचा लाभ व अन्य पाककृतीसाठी आवश्यक असणारी साखर लोकसहभागातून देण्याचा प्रयत्न करावा. याकरिता शासनाकडून कोणत्याही अतिरिक्त निधी उपलब्ध करून देणार देण्यात येणार नाही. मित्रांनो बघा, यापैकी आपल्याला दहाच पाककृत्या कंपल्सरी आहेत. अकरा आणि बारा ह्या लोकसहभा सहभागातून शक्य झाल्यास शाळा व्यवस्थापन समितीच्या मदतीने तुम्ही देऊ शकता. आता बघा मित्रांनो, सध्या आपण या पाककृतीनुसार शाळेत आहार शालेय पोषण आहार देऊ शकत नाही. कारण बघा, पाचवा मुद्दा बघा, सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पदार्थाचा लाभ मिळण्याच्या दृष्टीने पाककृती निर्धारित केले आहेत. त्या अनुषंगाने आठवड्यातील प्रत्येक दिवशी कोणती पाककृती निश्चित करावयाची याबाबत संबंधित जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षते अध्यक्षतेखाली समितीद्वारे निर्णय घ्यावा. म्हणजेच मित्रांनो, जोपर्यंत हे जे दहा पाककृत्याचं नियोजन आहे, हे नियोजन आपल्याला जिल्हास्तरावरून बारा दिवसासाठी कोणकोणती वेगवेगळी पाककृती वापरायची याचं नियोजन जिल्हास्तरावरून येणार आहे. हे राज्यस्तरावरून फक्त आपल्याला पाककृत्या सुचवलेल्या आहेत, पण कोणत्या दिवशी कोणती पाककृती आपल्याला बनवायची हे जिल्हास्तरावरून ठरवण्यात येणार आहे. व जिल्ह्यावरून ज्या ज्या जिल्ह्यावरून अजून नियोजन आलंच नाही त्या जिल्ह्याला आपल्याला जुन्या तीन संरचित पाककृतीनुसारच शालेय पोषण आहार शिजवावा लागेल. ज्या जिल्ह्यात नियोजन आले ते या नवीन नियोजनानुसार पाककृत्या बनवू शकता. आता जुना जी आर बघा, जुना जी आर आहे अकरा जून दोन हजार चोवीसचा. या जी आरनुसार मित्रांनो बघा एकूण पंधरा पाककृती आहेत. या पंधरा पाककृत्यापैकी आपल्याला एक मुख्य पाककृती बनवायची असते, एक स्प्राऊट आणि तांदळाची खीर आणि केळी किंवा स्थानिक फळ हे आपल्याला फक्त डिसेंबरपर्यंतच अनुदान मिळणार होतं, त्याचं डिसेंबरपासून बंद झालेलं आहे, डिसेंबर चोवीसपासून. नंतर तुम्ही लोकसहभागातून देऊ शकता. म्हणून मित्रांनो ज्या जिल्ह्यांना अजून तिथल्या माननीय सी ओ साहेबांनी नियोजन पुरवलेलं नाही त्या जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक बंधूंनी हे नियोजन वापरू शकता. हे नियोजन मग अकरा जून दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार बनवलेले आहे मी. यामध्ये पाक मुख्य पाककृती स्प्राऊट आणि तांदळाची खीर, फळे हे डिसेंबरनंतर बंद आहेत आणि फळ किंवा केळी. तर हे नियोजन तुम्ही बिनधास्त वापरू शकता मार्च दोन हजार पंचवीससाठी. ओके मित्रांनो, या नियोजनाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम तिथून तुम्ही हे नियोजन पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करू शकता. आणि हे जे दोन राज्य शासनाकडील जी आर आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा व अकरा जून दोन हजार चोवीसचा, हे जी आरसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ओके मित्रांनो, हे जे नियोजन बनवले आहे मी मार्च दोन हजार पंचवीससाठी, हे बिनधास्त तुम्ही मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यासाठी वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा व बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.